नमस्ते प्रेक्षकांनो, मी आहे मंजिरी आणि Tweets & Facts न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रेक्षकांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल आपल्या सर्वांना माहितीच आहे की या योजनेमार्फत महिलांना एक आर्थिक मदत हा शासनाचा हेतू आहे. पण या योजनाचा ज्या महिलांना लाभ मिळाला आहे, अशा महिलांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांना काय वाटतं, या योजनेसाठी त्यांनी अर्ज केला, त्यानंतर त्यांना लाभ मिळाला आहे. तर अशाच एका लाडक्या बहिणीला आज आपण भेटणार आहोत. तर चला भेटूया आपण. नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. प्रीती सावंत.
मी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल तुम्हाला कशी माहिती मिळाली आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी कसा अर्ज केला?
बातम्यांच्या मार्फत मला ही बातमी मिळाली आणि इंटरनेटवरून सुद्धा ही बातमी व्हायरल होत होती. तर मी जूनच्या एंडिंगला हा फॉर्म मी अर्ज केला होता. आशा सेविकांमार्फत मी हा फॉर्म भरला होता.
ऑफलाईन अर्ज केला तुम्ही?
हो, ऑफलाईन.
जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोन्ही ऑप्शन शासनाने अवेलेबल करून दिले आहेत. तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा अर्ज करू शकता आणि ऑफलाईन सुद्धा अर्ज करू शकता. आणि जेव्हा तुम्ही अर्ज केला त्यानंतर तुम्हाला पुढच्या ज्या प्रोसेस आहेत त्याच्या अपडेट्स कशा मिळाल्या?
आशा सेविकामार्फत मी गेले होते तिथे. तर त्यांनी मला फॉर्ममध्ये जास्त असं काहीच नाही, फक्त पॅन कार्ड, आधार कार्ड, इतर काही गोष्टी आहेत असं त्यांनी मला तिथे अटॅच करायला सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी फॉर्म सबमिट करून दिला होता. आणि एक 2-3 दिवसांनी मला OTPसाठी फोन आला होता त्यांचा. OTP दिला आणि मग मला एक 8 दिवसांनी मला मेसेज आला अप्रुव्हलचा. त्यानंतर मला 15 ऑगस्टला त्याचे धनराशी मला प्राप्त झाली.
की जेव्हा तुमचा अर्ज स्वीकारला जातो त्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज स्वीकारला गेला आहे आणि तो अप्रूव्ह झाला आहे असा मेसेज सुद्धा येतो. असा मेसेज आल्यानंतरच तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही धनराशी आहे ती तुम्हाला मिळते. की तुम्हाला जसं माहीत आहे की शासनाचा जो हेतू आहे महिलांचं सक्षमीकरण, तर हा हेतू साध्य होताना तुम्हाला दिसतोय का?
हो, बऱ्यापैकी मला हा हेतू साध्य होताना दिसतोय आणि गरजू महिला आहेत त्यांना पण खूप मदत होते या गोष्टीची. आणि मला असं वाटतं की हे मुख्यमंत्र्यांनी जी योजना चालू केली आहे ती यापुढेही अशीच चालू राहावी असं मला वाटतं.
तर की जेव्हा तुम्ही हा फॉर्म सबमिट केला तेव्हा तुम्हाला काही अडथळे आलेत का?
नाही, अडथळे मला काहीच नाही आले. कारण तिथे गेल्यानंतर तेच त्यांचे जे एम्प्लॉईज आहेत त्यांनी ते आपल्याला गाईड करतात, तुला काही अटॅच करायचे, काही नाही अटॅच करायचे. त्यांनी मला खूप गाईड केलं.
आणि जसं सांगितल्याप्रमाणे जे सुरुवातीच्या हप्त्याला जे दोन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला मिळणार होते, तशा प्रकारे तुम्हाला रक्कम मिळाली?
हो. हो, मला 15 ऑगस्टला 2 महिन्याचे 3,000 असे माझ्या अकाउंटमध्ये रक्कम टाकली त्यांनी.
तर अभिनंदन तिथे सर तुमचं, तुम्हाला लाभ मिळाला आणि तुमचा लाभ असाच सुरू राहावा अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
तर प्रेक्षकांना, आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल भरपूर अपडेट्स येत असतात आणि आताही या योजनेसाठी अर्ज स्वीकारले जात आहेत. ज्या महिलांनी, बहिणींनी अर्ज केले नसतील अजूनही, ते सुद्धा अर्ज करू शकतात. गटातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते आणि तुमचे ओळखपत्र आणि तुमचा ॲड्रेस प्रूफ हे तुमच्याकडे असायला हवं, तुमचा फोटोसुद्धा तुमच्याकडे असायला हवा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं स्वतःचं बँक अकाउंट असायला हवं आणि ते जॉईंट अकाउंट असायला हवं. आणि तुम्ही जे बँक अकाउंट नंबर द्याल ते तुमच्या आधार कार्डशी संलग्न असलं पाहिजे, लिंक असलं पाहिजे आणि तेव्हाच तुमचा जो फॉर्म आहे तो प्रोसेस होईल. आणि तुमचं जे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं, ते 2.5 लाखापेक्षा कमी असावं. तर या सर्व अटी आहेत आणि जर तुम्ही ह्या सर्व अटींची पूर्तता करत असाल तर तुम्ही नक्कीच या योजनेचा लाभ घ्या. आपल्या शासनाने, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम या सर्वांनी आपल्या महाराष्ट्रातील भगिनींना आर्थिक सक्षमीकरणासाठी या योजनेचा प्रारंभ केला आहे आणि तुम्ही सर्वांनी या योजनेचा नक्की लाभ घ्या. Thank you.